पुढची गॅरंटी मिळाल्याशिवाय कोणीही राजकारणातील पहिली जागा सोडत नाही. एकदा का ही गॅरंटी मिळाली की मग अनेक वर्षांपासूनचं खदखद होती वगैरे गोष्टी सुरू होतात. मनसेचे पुण्यातील नेते वसंत मोरे यांचेही असेच झाले आहे. शरद पवारांची आणि मोरेंची 2 मिनिटांची भेट झाली आणि त्यांची खदखद व्यक्त झाली. त्यांना पत्रकार परिषदेत अक्षरशः रडू फुटले.
या शहराचं वाटोळं चालवलंय. इथला महाराष्ट्र सैनिक आज कोणत्या परिस्थितीमधनं जातोय तो लोकांना माहिती आहे. माझा जो आजचा त्रास आहे, मी कोणत्या परिस्थितीत, मी काल रात्रभर झोपलेलो नाही. मी पण रात्रभर झोप आलेली नाही कालच्याला. मी रात्री विचार केला, कालच्याला माझी पोस्ट तुम्ही पाहिली असेल, अनेकांचे माझ्या पोस्टवरून मला फोन आले, परंतु इतकं सगळं करून मला काल का कुणी विचारलं नाही. मला म्हणजे आज राजीनामा दिल्यानंतर मला का फोन येतात सगळ्यांचे, प्रत्येक पक्षाच्या नेत्यापर्यंत मी माझं गाराणं मांडत आलोय. निवडणूक लढवणं हा काय माझा गुन्हा आहे का? जर माझी पक्ष संघटना मला शहरामध्ये वाढवायची असेल तर निवडणूक लढली गेली पाहिजे.
पक्षात होणाऱ्या घुसमटीमुळे आपण राजीनामा देत असल्याचं सांगत वसंत मोरे यांनी राज ठाकरे यांना जय महाराष्ट्र केला आहे.
तो पदाचा आणि माझ्याकडे ज्या काही जबाबदाऱ्या आहेत, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं मी सरचिटणीस आहे, मी बारामती लोकसभा मतदारसंघाचा संघटक आहे, या सगळ्या पदांचा मी आज राजीनामा दिला आहे. कारण गेल्या वर्ष दीड वर्षापासून मी या पुणे शहरामध्ये लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे आणि वारंवार माझ्यावरती माझ्या शहरामधीलच काही पदाधिकारी जे काही कधी स्वतः इच्छुक नव्हते, परंतु ज्यावेळेस निवडणुका प्रत्यक्षात जवळ आल्या त्यावेळेस निवडणुकांच्या इच्छुकांची यादी पुढे वाढत गेली. आणि मागच्या महिन्यामध्ये ज्यावेळेस सन्माननीय राजसाहेब ठाकरेंनी सगळ्या लोकसभा मतदारसंघाचे अहवाल मागवले होते, त्याच्यामध्ये ज्या लोकांवरती पुणे शहराच्या जबाबदाऱ्या होत्या या लोकांनी पुणे शहरामध्ये जो अहवाल तयार केला त्या अहवालामध्ये पुणे शहर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची जी परिस्थिती आहे ती अतिशय नाजूक आहे असं जाणून बुजून या सगळ्या गोष्टी माननीय राजसाहेबांपर्यंत, माननीय अमित साहेबांपर्यंत पोहोचवल्या. एक निगेटिव्ह अहवाल जो पक्ष संघटनेचा, जो की पक्ष संघटना वाढीसाठी अतिशय मारक आहे, तो ह्या लोकांनी पुढे पाठवला आणि तेव्हापासून पुणे शहरामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना लोकसभेची निवडणूक लढू शकत नाही अशा प्रकारच्या ज्यावेळेस अप्रोच गेले आणि याच्या सगळ्यांचा वारंवार मलाच एकट्याला मी एकनिष्ठ आहे हे सगळ्या वेळोवेळी माझ्यावरती अन्याय होतो आणि शेवटी मग मला आज माझ्या या सगळ्या गोष्टींचा कडेलोट झाला.
जर ज्या शहरामध्ये ज्या लोकांबरोबर माझ्या राजकीय जीवनातील 15 वर्ष घालवली आणि अशाच 15 वर्षामध्ये हेच पदाधिकारी जर वसंत मोरेला तिकीट नाही मिळालं पाहिजे, पक्ष संघटनेने निवडणूक नाही लढवली पाहिजे, यासाठी जर निगेटिव्ह पद्धतीने अहवाल मान्य साहेबांपर्यंत पाठवत असतील तर मला वाटतं की अशा लोकांमध्ये काम करणं मला जमणार नाही. त्यामुळं मी आज माझ्या सगळ्या पदांचा, मी माझ्या स्वतःच्या हाताने माझे सगळे परतीचे दोर कापलेले आहेत. मी आत्तापर्यंत मला संघटनेच्या अनेक लोकांचे फोन आले, मी सामान्य महाराष्ट्र सैनिकांचे फोन घेतलेत, परंतु मी कुठल्याही नेत्याचा फोन घेतलेला नाही मी आजपर्यंत.
वसंत मोरे यांनी आधी एका फेसबुक पोस्टच्या माध्यमातून आपल्या मनातील खदखद व्यक्त केली होती. आता त्यांनी राजीनामा दिलाय. वसंत मोरे यांच्या राजीनाम्यामागे त्यांनी घेतलेली शरद पवारांची 2 मिनिटांची ती भेट निर्णायक ठरली का, असा प्रश्न सध्या विचारला जातो आहे. राजीनामा दिल्यानंतर वसंत मोरे हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीत जाणार का, याचीही उत्सुकता पुणेकरांना आहे. वसंत मोरे हे पुण्यामधील मनसेचा चेहरा म्हणून ओळखले जातात. 3 वेळा त्यांनी नगरसेवक म्हणून काम सुद्धा केलंय. त्यांच्या कामाचा जसा धडाका तसाच त्यांचा स्वभावही बेधडक. त्यामुळेच कुणालाही कधीही अडचण असो, वसंत मोरे त्या ठिकाणी पोहोचणारच अशी त्यांची ख्याती. पण गेल्या काही काळापासून त्यांना मनसेमध्ये त्रास होत असल्याचं दिसून येत होतं. मनसेमध्ये होणारा त्रास त्यांनी राज ठाकरेंच्या कानावरही घातला होता. वसंत मोरे मनसे सोडणार अशी चर्चा सुरू झाल्यानंतर राज ठाकरे यांनी त्यांची समजूतही काढली होती आणि त्यांना पुन्हा पक्षामध्ये सक्रिय केलं होतं. पुणे लोकसभा मतदारसंघातून वसंत मोरे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत, पण पक्षाकडून त्यांना मिळत नव्हता प्रतिसाद. पुणे लोकसभा मतदारसंघातून वसंत मोरे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत, पण पक्षाकडून त्यांना हवा तसा प्रतिसाद मिळत नव्हता. उलट राज ठाकरे यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे यांनी साईनाथ बाबर यांना लोकसभेची तयारी करण्याचे संकेत दिले होते. शर्मिला ठाकरे म्हणाल्या होत्या, मला साईनाथला पुण्यात नाही तर दिल्लीत बघायचं आहे. त्यामुळे आधीच नाराज असलेले वसंत मोरे अधिकच नाराज झाले होते. वसंत मोरे यांनी त्यावेळी सुद्धा एका पोस्टच्या माध्यमातून अप्रत्यक्षपणे टीका केली होती. आताही पक्षाचा राजीनामा देण्याआधी त्यांनी मंगळवारी मध्यरात्री एक फेसबुक पोस्ट लिहिली होती. त्यामध्ये त्यांनी लिहिलं होतं की एका मर्यादेच्या बाहेर त्रास सहन केल्यानंतर माणूस खूप शांत होतो. त्यानंतर ना कोणाकडे तक्रार करतो ना कोणाकडून अपेक्षा ठेवतो. शरद पवारांनी काही दिवसांपूर्वी पुण्यामध्ये राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांसोबत बारामती लोकसभा मतदारसंघाची आढावा बैठक घेतली होती. या बैठकीला अचानक वसंत मोरे यांनी उपस्थिती लावली. शरद पवारांसोबत 2 मिनिटे चर्चा करून ते निघून गेले. ही भेट सामाजिक कामासाठी असल्याचं वसंत मोरे यांनी जरी सांगितलं असलं तरी त्या 2 मिनिटांच्या बैठकीमध्ये नेमकं काय घडलं, पुणे लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीची चर्चा झाली का, वसंत मोरे हे शरद पवारांसोबत जाणार का, असे अनेक प्रश्न विचारले जात होते. राजीनाम्यानंतर प्रसारमाध्यमांना प्रतिक्रिया देताना वसंत मोरे यांनी पक्षांतर्गत झालेला त्रास बोलून दाखवला.
ते म्हणाले, वारंवार माझ्या पक्षनिष्ठेवर प्रश्नचिन्ह निर्माण करण्यात येत होते. मी किती वेळा दाखवायची पक्षनिष्ठा? माझी फक्त अग्निपरीक्षा बाकी होती. माझा वाद राजसाहेबांसोबत नव्हता. पुण्यात माझ्या विरोधात जे राजकारण झालं त्याला कंटाळून मी राजीनामा देत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. कोणत्या पक्षाकडून ऑफर आहे का या प्रश्नावर वसंत मोरे म्हणाले आहेत की, मी माझी भूमिका पुणेकरांसमोर मांडेन. कोणत्या पक्षातून निवडणूक लढवायची की अपक्ष ते सांगेन. मनसेकडून पुणे लोकसभा निवडणूक लढवायची माझी इच्छा होती, पण माझ्या उमेदवारीबाबत निगेटिव्ह गोष्टी पोहोचवल्या गेल्या. कुठल्याही गोष्टीची छाननी न करता निर्णय घेतले गेले. आता मला कशातच इंटरेस्ट नाही. पक्षातील जे अन्य इच्छुक आहेत त्यांनी आता निवडणूक लढवावी असं वसंत मोरे आता म्हणाले आहेत.